भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही भाजी. भोगीच्या दिवशी चुकूनही ही भाजी खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक लोकांना संकटाचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी, चला तर मग नक्की जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तर येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंद उपभोगाचा सन्मान ओळखला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे, ते म्हणजे भोग. हा शब्द आपण जेव्हा देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील म्हणतात. त्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्रदेव यांना आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्यात ऋतूत सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, अगदी सहज उपलब्ध असतात. त्याला नवीन बहर आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडा विसावा लागतो. शेतकरी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी वो सदा रोगी अशी म्हण आपण नक्कीच ऐकली असेल. आपणही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत त्या भाज्यांचा समावेश चुकूनसुद्धा करायचा नाही. तर अशा कोणत्या आहेत त्या भाज्या जाणून घेऊया. या दिवशी आपण जर काही उपाय, काही सेवा केल्या तर कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. मात्र या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जरी काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची देखील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. ह्या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी पूजा करतो, सेवा करतो, या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळतं.
कारण त्या वेळेमध्ये देखील वातावरणामध्ये शुद्धता, शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडे तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आंघोळ करण्यासाठी असे उटणे तयार करावे. हे उटणं आंघोळ करण्याच्या आधी आपल्या शरीराला लावायचं आहे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे ती दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडे दोन थेंब गंगाजल टाकावे आणि याचप्रमाणे आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. न चुकता घरातील सर्व सदस्यांनी, अगदी घरातील लहान बाळांनी सुद्धा, वृद्ध व्यक्ती असल्या तरी त्यांनी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहेत. तसेच केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, त्यासोबतच आपलं आजारपण देखील दूर होतं. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाका. आता आंघोळ झाल्यावर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र किंवा लाईट रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना तुम्ही शक्यतोवर सकाळीच अशी भाजी बनवावी, कारण या भाजीचा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खिंगाट देखील म्हटले जाते. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात आणि यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, बोर, चाकवत, फ्लॉवर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात किंवा भाकरी बनवत असताना वरून थोडे सफेद तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि यासोबतच लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. यासोबतच राळ्याचा भात देखील बनवला जातो.
तर खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगड्यामध्ये टाकली जाते. अगोदर सुगडं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगड्यामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता आणि हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगड्यामध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर देवासमोर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांनी उपवास धरला आहे तेव्हा तो नैवेद्य ग्रहण करावा अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य करू शकता. आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असता, भोगीची भाजी बनवत असता तेव्हा प्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. आपण भोगीच्या ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व असते. प्रत्येक भाजीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व असते. एरवी वांग हे वातड असल्याने अनेकदा वापर करू नका असे सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी हे खाणे आरोग्यदायी मानले जाते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ आपल्याला ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपल्या हाडांना व स्नायूंना तेल मिळतं आणि या तेलामुळे स्नायू आणि हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा तर दूर होतोच, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा उकलते. तिच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावे. तसेच या भाज्यांसह दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडगार राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत चांगली राहण्यास मदत मिळते. तसेच यासोबतच बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भोगीची भाजी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी मानली जाते. बाजरीच्या पिठामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि बाजरीची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसोबत अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे, कारण जानेवारीत पडलेली थंडी जास्त असते. विदर्भ, मराठवाड्यात या दिवशी सासरवाशीण मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात.
या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे अशी कामे करू नये. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नका. अपशब्द बोलून कोणालाही दुखावू नका. निंदा नालस्ती करू नका. उलट या दिवशी सत्कार्यात वेळ घालवा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. आता या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. एकवीस सफेद तीळ टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचे व त्यामध्ये फुलवात लावायची आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. हिंदी भाषेमध्ये नैवेद्य अर्पण करणे यालाच भोग चढवणे असेही म्हटले जाते. त्यानुसार कमवलेले कष्टाची नीट भाकरी देवाला अर्पण करून देवाला प्रार्थना करावी. तिळाचे तेल कापसाची वात तेवत राहो आणि या दोन ओळीत केवढा आशय सामावला आहे पहा. तिळाचे तेल कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही. आपण शेतातून उत्पादित केलेल्या लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा, अशी प्रार्थना करावी. आपल्याकडे शेत नाही किंवा आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. कारण बळीराजामुळे सर्व सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटले जाते. आपला अन्नदाता सुखी राहिला तर आपण असा उपभोग घेऊ शकतो, हेही तेवढेच खरे आहे. आता या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जी काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग त्यामध्ये घरामध्ये पैसा येतो, परंतु तो स्थिर राहत नाही. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. संतान प्राप्तीसाठी तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करू शकता.
विवाह वेळेवर जुळून येण्यासाठी तुम्ही तसे सांगू शकता. जे काही तुमच्या मनात इच्छा असेल, खूप दिवसापासून राहिली असेल तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे. आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. भगवान विष्णूच्या हजार नामाचा उल्लेख केला गेला तर त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला हे म्हणणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून तुम्ही ते ऐकू देखील शकता, म्हणजे श्रवण केलं तरीही चालेल. या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूची सेवा करू तेवढं चांगलं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळतं. तर या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकून सुद्धा करायचं नाही. त्यामध्ये मसुरीच्या डाळीची भाजी चुकून सुद्धा खायची नाही. आपण भोगीची भाजी बनवत असताना त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसेच तुमच्याकडे खिचडी भात बनवला जात असेल तर त्यामध्ये सुद्धा मसूरच्या डाळीचा वापर चुकून सुद्धा करायचा नाही. मसुरीची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसेच सोयाबीन सुद्धा या दिवशी चुकून सुद्धा खायचे नाही. अगदी भोगीच्या अगोदरचा दिवस जो आहे त्या दिवशी संध्याकाळीपासूनच या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशीच्या संध्याकाळी सुद्धा आपल्याला मसूरच्या डाळीचा वापर चुकून सुद्धा करायचा नाही. तसेच मांसाहार देखील आपल्याला टाळायचा आहे. जर तुम्हाला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.